आप देख रहे हैं K1 NEWS Maharashtra जिंतूर. मौजे वडीगोद्री येथओबीसीनेते प्रा.लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी सुरू केलेल्या आंदोलनास सकल ओबीसी समाज जिंतूर यांच्या वतीने जाहीर पाठिंबा असल्याबाबत तहसीलदार जिंतूर यांना निवेदन सादर. मौजे वडीगोद्री येथओबीसीनेते प्रा.लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी समाजाच्या न्याय व हक्कासाठी आंदोलन सुरू केले आहे. त्या अनुषंगाने जिंतूर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन दिले. सदर निवेदनात नमूद केले आहे की सध्या महाराष्ट्रात ओबीसी व मराठा आरक्षण ज्वलंत प्रश्न आहे. सरकारने सगेसोयरे बाबतीत सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तयार केलेले मसुदा ओबीसी प्रवर्गावर अन्यायकारक आहे. त्यातूनच जातीच्या मूळ पुराव्यावर खाडाखोड करून जवळपास चौपन्न लक्ष कुणबी प्रमाणपत्राचे शासनाकडून वाटप करण्यात आले. त्यामुळे सदर आंदोलनावर तातडीने तोडगा काढावा, अन्यथा जिंतूर तालुक्यातील ओबीसी समाज लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करणार असल्याचे सदर निवेदनात नमूद केले करण्यात आले आहे. K1 NEWS Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
असताना आज सरकारनं त्याची दखल सुद्धा घेतलेली नाही. ज्या गांभीर्यानं सरकारनं त्यांच्याकडे बघायला पाहिजे, ओबीसी आरक्षणाकडे बघायला पाहिजे. जर कुणी उपोषणाला बसलं तर सरकारची हीच भूमिका पाहिजे की कुणीही उपोषणाला बसलं तर त्यांच्याकडे समान नीतिमत्तेनं बघितलं पाहिजे. पण आज आम्ही बघतोय ओबीसी बांधव जे बसलेत आमचे उपोषणाला आमच्या आरक्षणासाठी, तर त्यांच्याकडं सरकार तेवढं गांभीर्यानं बघत नाही. पण आज ओबीसी समाज जर आमचा गप्प राहिला तर नक्कीच उद्या आमच्यावर एवढी अवघड वेळ येईल. एवढ्या बहुसंख्य समाजानं एवढ्या बहुसंख्य समाज आमचा ओबीसी समाज असून सुद्धा आम्हाला आरक्षणापासून दूर ढकलल्या जात आहे. असं जर होत असेल तर हे आम्ही अजिबात स्वीकारणार नाही. आज आम्ही जे शांततेनं निवेदन दिलं, लवकरच आज आम्ही बघतोय फक्त पुरुष मंडळी इथे, पण जर आमचं आरक्षण असंच लांब घेत घेऊन बघत असेल कुणी तर आम्ही नक्कीच जास्तीत जास्त संख्येनं महिला आम्ही रोडवर येऊ, रस्त्यावर येऊ, लेकरं बाळं घेऊन येऊ. आणि जेव्हा एखादी महिला एखादी लढाई जर हातात घेत असेल तर ती लढाई नक्कीच जिंकल्याशिवाय राहत नाही.
समाज हा वडीगोद्री येथील होत असलेल्या उपोषणाला बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी इथे आम्ही सारे जमलेलो आहोत. माननीय लक्ष्मण हाके आणि त्यांच्यासोबत जे बसलेले उपोषणाला आहेत त्या नवनाथ वाघमारे यांना आम्ही जिंतूर तालुक्यातील सर्व ओबीसी निश्चितपणे त्यांच्या आंदोलनामध्ये वेळोवेळी सहभागी होऊ. त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या मागण्यासाठी वेळप्रसंगी अजून तीव्र आंदोलन जर करायची वेळ असेल निश्चितपणे आम्ही ते आंदोलन करू. आणि संविधानिक पद्धतीनं जे उपोषण चालू आहे, ज्या मागण्या आहेत आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता कोणत्याही समाजाला कितीही आरक्षण दिलं तरी याच्याबद्दल आम्हाला काही आक्षेप नाही. म्हणून आमच्या सर्व मागण्या आणि समस्त जिंतूरवासीय आम्ही सर्व ओबीसी, आमचा बंजारा समाज देखील या आंदोलनामध्ये निश्चितपणे सहभागी आहोत, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. धन्यवाद.
इकडे.
ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात वडीगोद्री या ठिकाणी तो मामा सर्वांचे लाडके हाके साहेब आणि नवनाथ आबा वाघमारे दोघांनी उपोषण चालू केलं. गेल्या पाच दिवसापासून ओबीसीचं उपोषण चालू असताना सरकारने त्यावर कुठल्याही पद्धतीने दखल घेतली नाही. म्हणून आज रोजी जिंतूर तालुका सकल ओबीसी संघर्ष समितीच्या वतीनं दंडाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की आमच्या जे सगळे सोयरेचं त्या अध्यादेश निघणार आहे तो अध्यादेश निघता कामा नये. सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश जर निघाला तर मला वाटतं ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही आणि सबंध मराठा समाज हा ओबीसीत आल्यानंतर आपलं काही त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. म्हणून आपण शेवटची निकराची लढाई आहे. आपल्यापैकीचे एक बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले, त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला. अशा वेळेला सगळ्यांना आव्हान करून सुद्धा आज अतिशय दुःख वाटतं, शोक व्यक्त करावा असं वाटतो की जे ज्या प्रमाणात ओबीसी बांधव या ठिकाणी यायला पाहिजे ते आले नाही. प्रत्येकाला फोन केल्यानंतर त्यांनी एकच सांगितलं, आमची पेरणी आहे. अरे ही जर आयुष्याची पेरणी हुकली तर मला वाटतं ओबीसीचं समूळ आरक्षण गेल्याशिवाय राहणार नाही. आणि एकतीस तारखेला सरकार त्या पद्धतीनं काम करू लागलेले. कालच्या वेळेला बघितलं की छगन भुजबळ साहेबांनी शेवटचा त्यांनी इशारा दिला की जर तुम्ही ह्या आरक्षणाच्या बाबतीत थांबण्याची भूमिका नाही घेतली तर मी सुद्धा मंत्रिपदाचा त्याग करून हाकेच्या आणि नवनाथ आबाच्या त्या आंदोलनाला पाठिंबा देऊन त्या ठिकाणी उपोषण करणार आहे. मला वाटतं अजूनही आपण जागा झालो नाही. आता यानंतर आपण प्रत्येकाने गाडीला झेंडा आणि बॅनर लावून वडीगोद्री या ठिकाणी निघायचंय. मला असं वाटतं की आज कळालेली माहिती अशी की छगन भुजबळ साहेब दुपारपर्यंत त्या वडीगोद्रीत पोहोचणार आहेत आणि जर शासन एवढ्यावर जागा झालं नाही, आजच्या आपल्या उपोषण त्या वडीगोद्रीत असणारे सगळ्या सकल ओबीसी संघर्ष समिती जिंतूरचं, आणि जर शासन जागा नाही झालं तर मला वाटतं जिंतूर बंद आणि रस्ता रोकोची हाक सुद्धा आपल्याला द्यावी लागेल. वेळ प्रसंगी आपल्याला रस्ता रोको करावा लागेल. आता.